सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी महेश कोठे यांना देण्यात यावी, अशा आशयाचं निवेदन RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांना देण्यात आलं.
आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. या मतदारसंघातून माजी महापौर महेश विष्णुपंत कोठे यांना उमेदवारी देण्यात यावी. RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सर्व कार्यकर्ते आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते महेश कोठे यांच्या पाठीशी आहेत. महेश कोठे यांच्या उमेदवारीचा विचार करून त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात यावी, असं निवेदन RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना देण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक रमाकांत बाळशंकर, कार्याध्यक्ष विश्वभूषण कांबळे, राहुल दुपारगुडे, महादेव सोनकांबळे, विश्वरत्न कांबळे, सिद्धार्थ शिवशरण, बुद्धभूषण कांबळे, आर्यन सोनकांबळे, मच्छिंद्र साखरे, संकेत ओहाळ, आनंद हिप्परगे, अक्षय परभळकर, रोहित शिंदे, आफताब शेख यांची उपस्थिती होती.